Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
सन्माननीय अध्यक्ष महोदया, मी मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा द्यावा अशी मागणी या ठिकाणी करत आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरंच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, आमच्या मनामनात दंगते मराठी, आमच्या रंगरंगात रंगते मराठी, आमच्या उरउरात स्पंदते मराठी, आमच्या नसा नसात नाचते मराठी. आमची मराठी भाषा ही एक समृद्ध आणि प्राचीन भाषा आहे. या भाषेचा इतिहास जर बघितला तर तो हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या भाषेतून लिहिलेलं साहित्य आणि धार्मिक ग्रंथसंपदा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मराठी साहित्याचे योगदान भारतीय संस्कृतीत विशेष स्थान राखून आहे. सध्या तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नडा, मल्याळम आणि ओडिसा या भारतातील सहा राज्यभाषांना केंद्र सरकारने अभिजात भाषा म्हणून दर्जा दिलेला आहे. मराठीत उपलब्ध असलेलं पहिलं साहित्य ग्राहा सप्तसई गाथा सप्तशती हा 700 लोककवितांचा संग्रह आहे. पैठणीचा हाल या सातवाहन राजाने सुमारे 2000 वर्षापूर्वी 50 कवितांचा एक जो आहे तो कवितांचा संग्रह त्या ठिकाणी पुरावे दाखल केले मी या ठिकाणी मांडू इच्छिते. सातवाहनांची राजभाषा मराठी असल्याने त्यांचे जेथे जेथे राज्य होते तेथे तेथे या ग्रंथाची हस्तलिखिते मिळालेली आहेत. सातवाहनांचे संपूर्ण भारतभर राज्य होते आणि त्यांची राजवट इसवी सन सन पूर्वी 230 वर्षापासून जवळपास 400 ते 500 वर्ष होती. त्यामुळे मराठी भाषेचे वय 2000 वर्षापूर्वीचे आहे हे सिद्ध झालेले आहे. मराठी ही प्राचीन भाषा नाही, भाषा आहे, त्याचबरोबर तर तिच्या श्रेष्ठ साहित्यांचं सातत्यपूर्ण परंपरा आहे. प्राध्यापक रंगनाथ पाठारे यांच्या समितीने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अभ्यासपूर्ण 500 पानांचा अहवाल केंद्र सरकारकडे संपूर्ण केलेला आहे. या अहवालाचा अद्यापही मान्यता मिळाली नाही आणि म्हणूनच सन्माननीय अध्यक्ष महोदया, 2000 वर्षापूर्वीची असलेली समृद्ध भाषेला जो आहे तो अभिजात दर्जा द्यावा आणि त्यासाठी मराठी माणसाच्या माध्यमातून मी या ठिकाणी ही मागणी करते.
माननीय सदस्यगण, आपका विषय पटल पर आ चुका. धन्यवाद. माननीय सदस्य सुश्री.
धन्यवाद.